जनतेने यावेळी बदल करायचा ठरवलाय आणि ज्यावेळी बदल करायचा असतो त्यावेळी जनता कोणाला सांगत नाही, गाजावाजा करत नाही, गुपचूप मतदान करून घेत असते. पण काय काय असतात बाबा, काय होतंय, खोटं बोल पण रेटून बोल, नाही नाही आमचा पंजाच निघणार आहे, नाही नाही आमचं कमळच निघणार आहे. आपली पोरं बिचारे नवीन आहे, त्यांना आपल्याला अनुभव नाही बाबा, काय सांगितलं. तर मी ग्रामपंचायतला उभा होतो, मतदान झालं बाबा, मी असंच अपक्ष फॉर्म टाकला होता. एकीकडे काँग्रेस पार्टी, भाजप पार्टीने अजून एक उमेदवार होता, 1700 काहीतरी मतदान होतं. मतदान झालं व्यवस्थित, 101 पोरं माझ्यासोबत होते. निकालाच्या आदल्या दिवशी सगळे तिघ आम्ही चहा प्यायला बसलो समोरासमोर, म्हणलं निवडणूक झाली आता. तर ते काय म्हणत बाबा, तू जरा मागं पडला म्हणे 5-50 मतदानानं, म्हणे तू जर निवडून आला तर हात तोडून देईन म्हणे बेटे, असं ते बोलायला लागले. आणि वयस्कर 40-40 वर्षाचे बाबा, 425 लीड आली ना आपल्याला दुसऱ्या दिवशी. त्या श्वासापर्यंत तुमच्यासाठी काम करेल. पहिल्यांदा जो शब्द दिलता की तुमच्या विहिरीचा प्रश्न, घरकुलाचा प्रश्न, आपल्या गायगोठ्याचा प्रश्न, आपल्या लाईटचा डीपीचा प्रश्न, अर्ध्या राती मला फोन करा, माझा ग्रुप आहे, आपला व्हॉट्सअप ग्रुप तयार ठेवा, आपल्या गावाचे स्पेशल ग्रुप तयार ठेवा, माझा नंबर त्याच्यावर ऍड ठेवा. बांधाचं भांडणं सोडून जे काय असेल ते मिटवा. बोलू नका मला. आता तुमची जबाबदारी संपली, आता इथून पुढे 5 वर्ष माझी जबाबदारी आहे. मला 50 काय, 500 काय आणि 25 काय, कितीही मतदान दिलं असलं तर त्या कर्जाच्या रूपातून परतफेड करण्याचं माझं काम आहे. मला तुम्हाला आता सोडायचंच नाही, तुम्ही मला सोडू नका आता. बघू काय होते, लढाई कुठपर्यंत जाते आपण बघू आता.
निवडणुका जवळ आल्या की अनेक लोक तुमच्या जवळ येऊ लागतात, गोड गोड बोलू लागतात, तुमच्या भेटीसुद्धा घेऊ लागतात. मग हे असे लोक कोण असतात? तर हे नक्कीच कुठल्या तरी राजकीय पक्षाचे नेते असतात, नाहीतर मग त्यांचे कार्यकर्ते असतात. मग एकदा निवडणुका झाल्या, मतदान झालं की मग ते लोक आणि ते नेते आपल्याला 5-5 वर्ष भेटत नाहीत असं सुद्धा बरेच जण सांगत असतात. आता तुमच्या इकडचे लोक तुम्हाला भेटतात का नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पण सहसा असे कमी लोक असतात जे गावातल्या लोकांना जाऊन भेटतात, त्यांचे विचारपूस करतात आणि मतदान झाल्यानंतर एक संवाद दौरा म्हणून काढतात. आता असाच एक संवाद दौरा काढलाय तो म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघातले जे अपक्ष उमेदवार होते मंगेश साबळे यांनी. आता मंगेश साबळे यांनी कशा पद्धतीनं दौरा काढला, गावागावामध्ये जाऊन भेटी घेत आहेत, म्हणजे प्रचारादरम्यान प्रसारादरम्यान अनेक लोकांशी भेटता आलं नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचता आलं नाही, त्यांचं मत त्यांच्यापर्यंत मांडता आलं नाही, म्हणून मतदान झाल्यानंतर त्यांनी आता संवाद दौरा सुरू केला आहे आणि या संवाद दौऱ्याला सुद्धा मंगेश साबळे यांच्या मोठा प्रतिसाद मिळताना आपल्याला दिसतोय. तो आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलाच असेल. आता हा संवाद दौरा फक्त एकाच गावाचा आहे का? तर नाही. लोकसभा मतदारसंघामध्ये जेवढे गावं ते फिरू शकले नाही, ज्या लोकांपर्यंत ते पोहोचू शकले नाही, अशा लोकांची भेट आता मंगेश साबळे घेत आहेत. आणि असं कदाचितच आपल्याला एखादा अपवाद बघायला मिळतो की मतदान झाल्यानंतर सुद्धा एखादा उमेदवार अशा पद्धतीनं फिरतो, जनतेशी भेटतो आणि त्यांचे प्रश्न पुन्हा एकदा जाणून घेतो. आता जनतेचे जे प्रश्न आहेत ते जनतेमध्ये गेल्याशिवाय कळणार नाहीत असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि मंगेश साबळे यांनी स्वतः बोलून दाखवलं आहे की आता लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होणारच आहे असा विश्वास मंगेश साबळे यांना सुद्धा आहे, कारण की त्या पद्धतीचा पाठिंबा त्यांना मिळतोय. सुरुवातीला लोक म्हणायचे की यांना यांनी उभा केलं, यांना त्यांनी उभा केलं आहे, मंगेश साबळेमुळे यांना फायदा होईल, मंगेश साबळे यांना त्यांना फायदा होईल, मंगेश साबळे हा स्टंटबाज आहे, नुसते स्टंट करतो. पण मात्र जेव्हा मंगेश साबळे यांना मोठा पाठिंबा मिळू लागतो, लोकसभा मतदारसंघामधूनच नाही तर संपूर्ण राज्यामधून मोठा मोठा पाठिंबा मिळतो. आपल्या व्हिडिओवरती अनेक इतर जिल्ह्यातून सुद्धा कमेंट येत आहेत की आम्ही या जिल्ह्यातून या गावातून पाठिंबा देतोय. मग आता मंगेश साबळे हे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. 4 जून रोजी त्याचा निकालसुद्धा लागणार आहे की जालना लोकसभा मतदारसंघामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये कोण निवडून येणार आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.